नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
धरती आबा योजना ही आदिवासी समाजासाठी सर्वांगीण विकासाची संधी. पालघर: प्रधानमंत्री जनजातीय न्याय महाअभियान आणि धरती आबा जनजातीय ग्राम उत्कर्ष अभियान या योजने सह विविध कल्याणकारी योजनांची प्रभावी अंमलबजावणी करत आदिवासी समाजाच्या सर्वांगीण विकासाला दिशा देण्यात येत आहे. याच पार्श्वभूमीवर पालघर जिल्ह्यात आज प्रशासन वसतिगृहातल्या विद्यार्थिनी व लाभार्थ्यांशी आदिवासी विकास मंत्री डॉक्टर अशोक उईके यांनी थेट संवाद साधला. कुटुंबांच्या शेतीसंबंधी गरजा, पाणी, सिंचन, बियाणे, खत, साधने, रस्ते, शिक्षण, आरोग्य, रोजगार यासह पायाभूत सुविधा निर्माण केल्या जाणार आहेत. यासाठी ही योजना थेट मदत करणारी योजना आहे. या योजनेचा लाभ अनुसूचित जमातींच्या सर्व घटकांना मिळणार आहे. पालघर जिल्ह्याच्या आदिवासी समाजातील विकासासाठी शासन, प्रशासन आणि समाज यांच्यातील सुसंवाद साधने आणि योजनांची प्रभावी अंमलबजावणी करून जिल्ह्यातील प्रत्येक घटकाला जिल्हाधिकारी डॉक्टर इंदू राणी जाखड शासनाच्या योजनेचा लाभ देतील. पालघर जिल्ह्यातील सहाशे चौपन्न गावांतील एक लाख एक्क्याऐंशी हजार पाचशे बावन्न कुटुंबियांपर्यंत धरती आबासह विविध लोक उपयोगी योजना पोहोचवण्याचे उद्दिष्ट पालघर जिल्हा प्रशासनाने निश्चित केले आहे. पालघर शहरातील आदिवासी विकास विभागांतर्गत येणाऱ्या शासकीय मुलीच्या वसतिगृहाची पाहणी करून विद्यार्थिनीच्या अडीअडचणी जाणून घेतल्या. यावेळी मंत्री डॉक्टर अशोक उईके यांनी विद्यार्थ्यांना देण्यात येणारे अन्न तसेच राहण्याची व्यवस्था योग्य प्रकारे आहे याची खात्री केली. धरती आबासह विविध योजनेचा आढावा आदिवासी विकास मंत्री डॉक्टर अशोक उईके यांनी घेतला. यावेळी गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार तसेच लाभार्थ्यांना धनादेशाची वाटप आणि नऊ ऑटो रिक्षाचे वितरण आदिवासी विकास मंत्री डॉक्टर अशोक उईके यांच्या हस्ते करण्यात आले. या कार्यक्रमाला आमदार राजेंद्र गावित, आमदार हरिचंद्र भोये, आमदार विनोद निकोळे, कोकण विभाग आयुक्त विजय सूर्यवंशी, जिल्हाधिकारी डॉक्टर इंदू राणी जाखड, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी मनोज रानडे, अप्पर आयुक्त आदिवासी विकास ठाणे गोपीचंद कदम, अप्पर जिल्हाधिकारी भाऊसाहेब फटांगरे, निवासी उपजिल्हाधिकारी सुभाष भागडे, प्रकल्प अधिकारी तथा सहाय्यक जिल्हाधिकारी विशाल खत्री, जवार सहाय्यक प्रकल्प अधिकारी दीपक टीके व आदी वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते. वार्ताहर इंडिया न्यूज ट्वेंटी एट साठी प्रणय प्रभाकर पाटील, पालघर जिल्हा जिल्हा ब्युरो चीफची रिपोर्ट.